काका नमस्कार.
नमस्कार.
काका, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि पत्ता.
चंद्रकांत शिवाजी फरांदे, खेड, राहणार विकासनगर,
तालुका जिल्हा सातारा.
तालुका जिल्हा सातारा.
बर काका, हा तुमचा गोटा जो आहे हा किती वर्षापूर्वीचा गोटा आहे?
हा, जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाली.
वीस ते पंचवीस वर्षे. बर, मग म्हणजे तुम्हीच करताय का अगोदर कोण करत होतो व्यवसाय दूध व्यवसाय?
नाही नाही नाही, आम्हीच, म्हणजे आमच्या आई आई होती तेव्हा आई करत होती, पण आईच्या नंतर आम्हीच करतोय.
हम्म, तुम्हीच करताय का?
हम्म.
बर, आता या गोट्याची सुरुवात
जरा मागं तर ते शेपूट शेणाचं लागलं.
आता मला सांगा, या गोट्याची सुरुवात कशी केली होती?
काय पहिले दोनच होत्या म्हशी, म्हणजे जास्त नव्हत्या, पण नंतर ना आम्ही करायला लागल्यानंतर मग वाढवत वाढवत असं म्हणजे वीस बावीस पर्यंत गेलो होतो, पण आता कमी केल्यात जरा.
होय का?
हम्म.
बर बर. ज्यावेळेस हा गोटा तुम्ही मारला, तयार काम केलं या गोट्याचं, त्यावेळेस खर्च किती आला होता गोट्याला?
जवळजवळ चाळीस हजार रुपये आला खर्च.
चाळीस हजार रुपये का?
हा, गोठा आता पंधरा पंधरा वीस वर्ष झाले असतील बांधलेला आहे. पहिलं नाही तर शेडच होतं आपलं साधं.
होय का?
हम्म.
चाळीस हजार रुपये खर्च आलाय पंधरा वर्षापूर्वी.
हा,
होय, बर बर. आता आपल्या गोठ्यामध्ये म्हशी किती आहेत?
म्हशी चार आहेत, ती तीन आहे ती, आणि गायाच्या तीन चार आहेत.
होय का?
हम्म.
बर, आता ज्या तीन म्हशी आहेत त्या दूध देतात का?
दोन देतात, एक देत नाही.
बर, दाखवा बरं त्या दोन्ही म्हशी.
ही एक देती नाही, तीन देते, ही एक देती, ही गाभण आहे, ही देती, ही देती, तीन देते.
ही गाभण आहे का? बर, आता ही जी दूध देते ही कोणत्या जातीची?
ही दुगल मधले.
ही दुगल आहे का?
हम्म.
बर, दिवसाला किती लिटर देते दूध?
ही चार चार लिटर देते रडकाला पाहिजे.
चार चार लिटर देते का? रेड्याला पाजून का?
हम्म.
होय. बर, ही कोणत्या जातीची?
ही म्हैसाणामधली.
म्हैसन.
हम्म.
होय, ही किती देते दूध?
ही एका टायमिंगला चार लिटर देते, म्हणजे आता आम्ही पार्टीत आणली होती.
हां, म्हणजे दिवसाला आठ लिटर देते.
हो, आठ लिटर.
आणि ही ही कोणत्या जातीची?
ही दुगल मधली.
ही दुगल आहे का?
हम्म. ही गाभण आहे आठ महिन्याची.
आठ महिन्याची गाभण आहे का?
हम्म. ती बी दुगल मधलीच आहे.
बर, दुगलमधली आहे का?
हम्म.
आणि पलीकडे जे आता तुम्ही ह्या तीन म्हशी आहेत आणि पलीकडे ह्या गाय आहेत ते काय त्या दुधावरच आहेत का?
नाही नाही, ही गाभण आहे, तांबडा आहे, ती गाभण आहे. ती पलीकडला आत्ता परवा भरली, ते मोकळच आहे ते, आता पाच वर्ष झाली ती काय लागलच नाही.
हां हां, होय का?
हम्म.
बर बर.
ती रेडू नाही ह्याच्यात.
होय.
हम्म.
बरं, आता ह्याचं ज्या ह्या मशीनचं जे दूध जातं ते तुम्ही डेअरीला घालता का?
नाही नाही नाही, असं फिरून घालतो आपलं बंगल्यात मी.
होय का?
हम्म.
आता आजूबाजूला तुमच्या इथं सगळे अपार्टमेंट झाल्यात, म्हणजे रतिबानं घालताय.
हा, पण हा रतिबाला घालतो.
होय का? बरं, दिवसाला किती लिटर दूध आहे तुमचं आता?
आमचं सगळं मिळून जातं की एक तीस एक लिटर.
तीस लिटर का?
हम्म. दोन्ही टायमिंग.
दोन्ही टायमाचं तीस लिटर.
हम्म.
होय. बरं, आता तुम्ही म्हणताय पूर्वी जास्त म्हशी होत्या, बरोबर ना?
हम्म. हो.
तर तुम्ही ह्या दुग्ध व्यवसायाचे दुग्ध व्यवसायाच्या जीवावर तुम्ही काय म्हणजे तुमचं काय अं, तुम्ही काय केले?
आम्हाला शेती बघितली, वीस गुंठ शेती आहे.
बर.
ही पाठीमागं आहे.
वीस गुंठा शेती आहे का माग ह्याच्या?
हा, तेवढी शेती आहे. त्या आता ह्या शेतीत काय बंगल्यांच्यामुळे काय होत नव्हतं, पण मी सगळं घासच लावले आता.
हां. घासात लावलाय का?
हा, ती गोशी काय ती गहू भुईमुग बिमुग काय ठेवायचे नाही.
होय का?
हा, त्यामुळे ती घास लावलाय सगळा.
वीस गुंठा आहे का?
हा, वीस गुंठ आहे.
होय, सगळा घासात लावून टाकला.
घास सगळा घास लावलाय.
बर बर. आता मला सांगा, ज्यावेळेस दूध तुमचं जास्त होतं पूर्वी, तर त्यावेळेस <clears throat> तुमची दुधाच्या अं, पैशावर म्हणजे काय प्रगती झाली आहे का?
हम्म. प्रगती म्हणजे काय, आता आम्हाला काय शेती एवढी सर्व्हिस नाही, काय नाही.
हां.
पोरांचे शिक्षण हे असं बाकीचं म्हणजे लग्न बिग्न पोरीचं हे सगळं केलंय त्यातच.
बर. ह्याच्यावरच केले का?
हा, ह्याच्यावर.
होय.
दुसरं काय आपलं हे नाही, हे एवढंच मशीनच.
होय का?
हम्म.
बर बर. मुली किती मुली आहेत?
एक मुलगा एक मुलगी.
बर, मुलीचं लग्न केले ह्याच्यावरच?
हा, तिला बी एस सी वगैरे केलंय.
होय का?
हम्म.
शिक्षण बी दुग्ध व्यवसायावर आणि मुलाचं शिक्षण?
दोघ. मला ते मेकॅनिकल इंजिनियर केलंय.
बर, ह्याच व्यवसायावर.
ह्या ह्या ह्यातच दुसरं काय नाहीच आपलं तर.
होय. होय का?
ही मशीन आपणच, दुसरं काय कामच नाही.
बर. होय. बर बर. आता मला तुम्ही सांगा, ह्या मशीनला जर आजार वगैरे काय आला तर काय करता?
डॉक्टर बोलवतो मग शक्यतो जेवढं आपल्याला जमेल तेवढं घरीच करतो, आणि जर आपल्याला हे होत नसेल तर मग डॉक्टरला बोलवायचं लगेच.
हां. होय का?
हा,
हम्म, हम्म, हम्म.
आणि कसं आहे ही धंदा म्हणजे कसं, ज्याला शेती आहे ना त्याला एकदम एक नंबर परवडण्यासारखा आहे.
हां.
म्हणजे जरी डेअरीला घालायचं म्हणलं तरी ती परवडण्यासारखं आहे, पण ते करणार माणूस पाहिजे त्याला.
होय ना?
हम्म.
बर. आता इथून मागं तुम्ही शेती करत असाल ना, इथं थोडीफार काय शेती आहे ती?
नाही, ही एवढीच आहे, ही काय असंच आहे सगळं शेती, काय दुसरी काय नाही मला कुठंच नाही म्हणजे.
नाही का? बर. आता तुम्ही या जी आपलं शेणखत जे राहतं विकता का?
हम्म, ती विकतो आम्ही. हम्म.
किती वर्षाच्या वर्षाला?
वर्षाच्या वर्षात.
किती किती रुपयाचं विकता?
आता जवळ मागच्या वेळेस जवळ म्हणजे गेल्या वर्षी दोन वर्ष राहिलो होतो, जवळ साठ हजाराचं विकलं होतं.
साठ हजार रुपयाचं.
हम्म.
होय का?
हम्म.
नुसतं शे शेणखतच?
शेणखत हा.
होय. बर बर. आता घरात तुम्ही दोघच दोघच आहे?
नाही, आम्ही तिघ जण आहे, पोरगा आहे.
होय का?
हम्म.
मग सगळा घ घर खर्च वगैरे सगळा दुग्ध व्यवसाय?
सगळे ह्यात ह्यातच, काय दुसरं बाहेरचं कुठलं नाहीच तर.
होय का?
सर्व्हिसला पोरग बी नाही अजून, काय नाही.
हां.
म्हणजे आम्ही दोघं नवरा बायको ती पोरग आपलं करतोय हेच.
होय.
हम्म.
काका, तुम्ही ह्यांना चारा वगैरे काय टाकताय?
चारा वाळकी वैरण आणि घास, दुसरं काय नाही. आणि खुराक म्हणलं तर गोळी पेंड आणि भुसा.
होय का?
हम्म.
बर. ते आता खुराकाला किती ख- खर्च होतो?
खुराकाला तरी जातात की सात एक हजार रुपये जाते, सात आठ हजार रुपये
किती रुपये म्हणजे किती दिवसाला ते जातात सात हजार रुपये?
महिन्याला.
महिन्याला सात हजार रुपये.
हम्म.
होय का? बर. आता तुम्हाला काय इथून पुढं व्यवसाय वाढवायचा आहे का?
नाही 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 वाढवत नाही, काय वाढवत नाही.
हां.
तर आता हे आमचे ती भाऊ ती लागले ती डेव्हलप करायच्या मागं, त्यामुळे शेतीच नाही तर वाढवून काय करत.
बर बर. होय ना?
शेती असेल तर ही म्हणजे घरचा चारा काहीतरी पाहिजे, तेव्हा म्हणजे ही परवड, म्हणजे तसं घरचा जरी नसलं तरी परवडतंय, काय परवडतंय. कमीत कमी नाही म्हणलं तीस एक पस्तीस टक्के तरी ह्यात खर्च जाऊन राहतेच आपल्याला.
होय ना?
हा, तरी पण आम्ही एक दोन म्हशी ठेवणारच आपले.
होय.
हम्म.
पण तुम्ही आता हे म्हणजे वय झाले म्हणून तुम्ही आता नाही म्हणताय, पण अं, पूर्वी जास्तच होत्या ना?
हा, बावीस म्हशी माझ्या दीड लाखाचं दूध होतं.
किती रुपयाचं?
दीड लाखाचं दूध होतं
दीड लाख रुपयाचं नुसतं दूध महिन्याला.
महिन्याला, दूध दीड लाखाचं. हो
काय म्हणताय?
हो, बावीस.
किती म्हशी होत्या त्यावेळेस? बावीस. होय का?
सगळ्या मी काष्टीवरून आलाय म्हशी, घोडेगाव काष्टी.
घोडेगाव.
हा, सगळ्या बारा लिटरच्या आतली म्हसच नसायची, चौदा पंधरा अठरा बावीस लिटर पर्यंत म्हशी आणली मी एका टाइम, दोन्ही टायमिंग बावीस लिटर दोन्ही टायमिंग अकरा लिटर द्यायची.
कुठलं घोडेगाव? होय. म्हणजे एका टायमिंगला अकरा लिटर द्यायची. कोणती म्हस असायची ती?
ती मुळ हे बिन्नी म्हणून होती.
होय का?
हम्म.
कुठं भेटायची ती?
ती काष्टी घोडेगाव इथे बाजारात, नगर साईडला.
होय का? नगर साईडला भेटायची तुम्हाला.
हम्म.
तिथनं तिथून आणायचा.
हो.
होय.
आता मी जाणार आहे गुजरातला गणपती उठल्यावर ना, जर तिथनं आणली तर मग ही सगळंच काढून टाकणार आहे, दोनच म्हशी आणणार आहे वीस वीस लिटरच.
हां. हां. काय म्हणताय?
हा,
बर बर बर. बर, मी काय म्हणतोय काका, ज्यांना थोडीफार जमीन आहे तर त्यांनी हा व्यवसाय करावा का?
आता म्हणजे कसं आहे, त्याला केला तर ती स्वतः केला पाहिजे.
बर.
म्हणजे तुम्ही जर म्हणाल की वय सात आठ गुरं पाळली गडी बिडी ठेवला तर ते त्याचा काय उपयोग होत नाही. काय होत नाही तर ते गड्याच्या ह्यानं ती नाही जमत, म्हणजे जुळतच नाही.
हां. हां.
आपण स्वतःहून जर केलं, जर समजा नवरा बायको असली तर हे एक काय ह्याला ह्या मसरांना आहे ना, सकाळी एक तीन तास आणि संध्याकाळी एक तीन तास, सहा तास दिवसात काम केलं, विषय संपला.
हां. होय ना?
खायला काय सकाळी एकदा टाकलं की परत संध्याकाळीच.
होय.
सकाळी सहा साडेसहाला तुम्ही ना म्हणजे तुम्ही उठाल त्या टायमिंगला टाकलं की परत चारच्या नंतर टाकलं की विषय संपला काय, आणि परत दारा काढलं की झालं काम. काय पाणी पाजायचं एवढंच काम आहे मध्ये, दुसरं काय काम नाही. जर शेती ज्याला असेल ना त्यानं खरंच धंदा करायला पाहिजे, एक नंबर धंदा आहे.
होय ना?
सर्व्हिसला तुम्ही मला सांगा काय किती पगार मिळ- मिळणार आहे? आज वीस लिटर दूध असलं साठ रुपयानं म्हणलं तरी बाराशे रुपये झाले.
बरोबर.
आणि सर्व्हिसला म्हणलं की ते आठ तास दुटी आली तुमची.
बरोबर.
तसं हिथं नाही ना, हिथं काय एक दोन तास केलं आपलं निवांत झालं काम. आता मी झोपलो होतोच, बघितलं ना मी आला तेव्हा हाक मारले तेव्हा झोपलो होतोच मी, निवांत झोपलो होतो.
बरोबर. बरोबर.
आता जर सोडायचं म्हणलं तर दोन वाजता सोडायच्या, सहा वाजता घेऊन यायच्या.
आपल्या मनाचा आपण राजा.
हो, मग आपल्या मनात आपण मालकच नाही ना आपल्याला कोण.
आणि सर्व्हिसला असले की बांधीला झाला.
सर्व्हिसला काय तिथं तुम्ही नुसतं डुलकी मारा, अरे काय करतोय रे तू, म्हणजे लगेच सुरुवात होती. तसं इथं नाही ना, इथं म्हणजे एक नंबर काम आहे.
बरोबर. बरोबर.
करणार म्हणजे जरा कसं आहे, हाऊस पाहिजे. हाऊसाचा जो माणूस असेल ना त्याला हे धंदा चांगला आहे बा.
होय ना.
हम्म मन मन लावून केलं पाहिजे, म्हणजे नाहीतर ते सकाळी टाकलं संध्याकाळी नाही टाकलं तसं नाही.
बरोबर.
दोन्ही टायमिंगला सगळं व्यवस्थित केलं धंदा परवडणार.
त्या जनावरांवर जीव पण लावला पाहिजे.
हा, म्हणजे परवडण्यासारखा एक नंबर आहे. का तर तुम्हाला सांगतो मी, आम्ही जी वय- शा- आम्हाला जमीन एवढी जाईल तुम्हाला मी सांगितलं, शाळूचा कडबा मी सगळा इकत जाऊ, आ- सात आठ हजार कडबा इकतच आणायचं सगळा.
हो. होय का?
हा, सगळं शेणखताच्या ह्याच्यात निघायचं ते सगळं, सगळा खर्च सगळा शेणखतातच ते.
शेणखताचा खर्च निघायचा चाऱ्याचा. होय.
काय दहा पाच हजार घालायला भाड्यात वाड्याचं, पण बाकीचं शेणखतातच पैसे निघते.
होय का?
हा, शेणखताला बी चांगलं मार्केट आहे, साडेचार पाच हजार रुपये ट्रायली डम्पिंग ट्रायली जात, त्यामुळे चांगलं परवडतं ती.
हो.
पण बांधून असल्यामुळे शेण भरपूरच पडतं ना,
बरोबर.
त्यामुळे हे धंदा चांगला आहे. धंद्याविषयी काय नाव ठेवण्यासारखं काय नाही.
हम्म, हम्म.
आता ही माणसं म्हणते ती, हा तर ते डिझेल म्हणलं की जरा वाईट ती प्रॉब्लेम मध्ये येते. म्हणजे कसं आता इथं आम्हाला कसं पासष्ट रुपये सत्तर रुपये दर पडतो,
आता तुम्ही रतिबानं जे दूध घालताय ते कसं लिटर घालताय?
पासष्ट सत्तर न घालतो.
पासष्ट सत्तर रुपये का?
हा,
बर बर.
पण डेअरीला बी आता ते तेच रेट मिळायला लागलाय मशीनच्या दुधाला तर.
होय का?
हो, साठ पासष्ट रुपये तर आरामशीरच मिळते आता.
कुठली डेअरी आहे?
आता आमच्या इथे ते कुठली आहे त्या नवीनच आहे एक आली आहे, ती कमी कमी सत्तर ऐंशी म्हणलं तरी रेट मिळते.
हां. काय म्हणताय?
हो,
बर बर.
आम्ही कधी डेअरीला घातलं नाही, पण आपलं ते आमच्या इथे सांगतात ना पोरं एवढा एवढा दर मिळतोय म्हणून.
हम्म. हम्म, हम्म. होय. बर, ठीक आहे काका, चांगली माहिती दिली तुम्ही, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.